नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासातील पहिले पंचक रविवारपासून अजिबात करू नका ही कामे, 5 दिवस ठरणार अत्यंत अशुभ. चला तर मग पाहूया की चातुर्मासातील पहिले पंचक रविवारपासून कोणती कामे करू नयेत. चातुर्मास सुरू झाला आहे. देवशयनी एकादशीला श्री विष्णू योगनिद्रेत जातात. त्यामुळे चातुर्मास काळात ब्रह्मांडाचे पालकत्व महादेव शिवशंकर यांच्याकडे असल्याचे मानले जाते. चातुर्मासात काळात महादेव शिवशंकराची मोठ्या प्रमाणावर पूजा अर्चा केली जाते. चातुर्मासात अनेक महत्त्वाचे सण, उत्सव, व्रत, वैकल्य साजरी केली जातात. आषाढ महिन्याचा उत्तरार्ध सुरू असून आगामी काही दिवसांनी व्रताचा राजा मानल्या गेलेल्या श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. परंतु तत्पूर्वी अशुभ प्रतिकूल परिणामकारक असलेले पंचक सुरू होत आहे. चातुर्मासातील पहिले पंचक रविवारी 13 जुलै 2025 पासून पंचक सुरू होत आहे. भारतीय परंपरा आणि संस्कृती यामध्ये ज्योतिषशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व असून त्यांचे महात्म्यही सांगितले गेले आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रह नक्षत्राचा अधिक विचार केला जातो. पंचांगाचे तिथी, वार, योग, ग्रह नक्षत्र, मुहूर्त, करण मुख्य भाग असून यामधील पंचक काल सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो. पुराणातील काही उल्लेखानुसार रामायण काळात श्रीरामाने रावणाचा वध केला तेव्हा पंचक लागले होते. पंचक लागण्याची वेळ मुहूर्त शास्त्रात अत्यंत महत्त्वपूर्ण मानला गेला आहे. पंचक कालावधीत शक्यतो शुभकार्य केले जात नाही. पंचक कालावधी हा अमंगलाचे सूचक मानला गेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पंचक काळात कोणाचा मृत्यू झाला असेल तर ते अशुभ मानले जाते. पंचक काळात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यासह लगतच्या कालावधीत कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू होण्याची शक्यता असते, असा दावा शास्त्रात केल्याचे पाहायला मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार 5 नक्षत्राच्या विशिष्ट कालावधीला पंचक म्हटले जाते. चंद्राचे धनिष्ठ नक्षत्राचे तृतीय चरण आणि शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती या नक्षत्रांमधील भ्रमण कालावधीला पंचक मानले जाते. काही काळानुसार या काळात केलेला अशुभ कार्याचा 5 पट प्रभाव पडत असतो.
खगोल विज्ञानाच्या दृष्टिकोनातून 360 अंशाच्या भचक्रात पृथ्वीच्या 300 डिग्री ते 360 डिग्री मध्यभ्रमणाच्या कालावधीला पंचक मानले जाते. पंचक कालावधीत चंद्राचा पृथ्वीवर सर्वाधिक प्रभाव असल्याचे मानले जाते. चातुर्मासातील पहिले पंचक रविवार 13 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6:53 सुरू होत आहे. 17 जुलै 2025 रोजी उत्तर रात्र 3:38 पंचक राहील. ज्योतिषशास्त्रानुसार पंचक कालावधीत काही कार्य करणे निषिद्ध मानले गेले आहे. पंचक कालावधीत लाकडाची खरेदी करू नये. घराच्या छताच्या दुरुस्तीचे किंवा नवीन बांधकाम करू नये. पंचक कालात दक्षिण दिशेकडे प्रवास करू नये. प्रवास करणे वर्जित मानले गेले आहे. कोणत्याही प्रकारच्या इंधनाचे भंडारण करू नये अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. पंचक सर्व कार्यांसाठी अशुभ नसते, तर काही कार्यांसाठी पंचक अत्यंत शुभ मानले जाते. या कालावधीत यात्रा करणे, मुंडन कार्य, व्यापार आदी कार्यांसाठी पंचक शुभ मानले गेले आहे. तसेच साखरपुडा समारोह, विवाह आदी शुभ कार्य पंचक कालावधीत केली जाऊ शकतात. पंचक कालावधीत जुळून येणाऱ्या शुभ योगांवर केलेल्या काही कार्याचा सकारात्मक परिणाम प्राप्त होऊ शकतो. काही वेळा धनलाभाचे योगही प्रबळ होऊ शकतात. याशिवाय वाहन खरेदी, गृहप्रवेश, शांतीपूजन, मालमत्तेशी संबंधित स्थिर कार्य करणे पंच कालावधीत शुभ मानले गेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार सप्ताहातील प्रत्येक दिवशी लागणाऱ्या पंचकाचा प्रभाव हा भिन्न असतो. पंचक कोणत्या दिवशी लागते यावर त्याचा प्रभाव कसा आणि किती असेल हे अवलंबून असल्याचे सांगितले जाते. पंचकाचा प्रारंभ रविवारी होतो तेव्हा त्याला रोग पंचक म्हणतात. पंचक सोमवारी सुरू होतो तेव्हा त्याला राज पंचक म्हणतात. मंगळवारी लागणारे पंचक अग्निपंचक नावाने संबोधले जाते. बुधवारी आणि गुरुवारी लागणाऱ्या पंचकाला दोषमुक्त पंचक म्हटले जाते. शुक्रवारी सुरू होणाऱ्या पंचकाला चोर पंचक म्हटले जाते. शनिवारपासून लागणाऱ्या पंचकाला मृत्यूपंचक म्हटले जाते.
अशा प्रकारे आपण पाहिलं की 13 जुलैपासून म्हणजे आज चातुर्मासातील पहिले पंचक रविवारपासून होणार सुरू. त्यामुळे अजिबात करू नका ही कामे 5, तुमचे दिवस ठरणार अशुभ. ही 5 कामे जर केली तर तुमचा दिवस अत्यंत अशुभ ठरणार आहे. त्यामुळे ही 5 कामे अजिबात करू नका. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.